नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. या अगोदरचा जो मी व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये युरोपामधल्या राजकारण्यांची, तिथल्या पुरोगामी लिबरल्सची किती दयनीय अवस्था झालेली आहे आणि ही अवस्था त्यांनी स्वतःहून स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घेतलाय. आपल्याच प्रतिमेमध्ये ते इतके मशगूल झाले की त्यांना वास्तवाचं भान उरलेलं नव्हतं. ह्याच्याबद्दलचा तो व्हिडिओ होता आणि ते भान अजून सुद्धा त्यांचं आलेलं नाहीये, कारण ते एकत्र आलेले आहेत. कोॲलिशन ऑफ the willing असं नाव देऊन त्यांनी ज्या ज्या देशांना आमच्या बरोबर यायचंय त्यांनी यावं असं म्हणत $800 बिलियन पैका जमा केलेला आहे. निदान तशी घोषणा केली आहे की आम्ही एवढे कमिट केलेले आहेत. कमिट कुठून आणि कधी काय करणार कल्पना नाहीये, पण उर्सुला फोन डेर लिओन यांनी ही घोषणा केली आणि ती केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ट्रम्पनी जे काय नाटक केलं ना त्या सगळ्याचा अर्थ काय हा अजून या लोकांना कळलेला दिसत नाहीये. एक लक्षात घ्या की झेलेन्स्की हे युक्रेनचे आजच्या घडीला अध्यक्ष म्हणायचे, त्यांचे जेव्हा आले त्यावेळेला त्यांच्या सोबत ती अशी जाहीर सभा घेतल्यासारखं, म्हणजे वार्ताहर परिषद केल्यासारखं ट्रम्पनी का केलं हा प्रश्न वारंवार विचारला गेलेला आहे. आणि त्याच्यामध्ये ट्रम्प यांचा नेमका डाव काय होता त्याच्या मी सुद्धा म्हटलं की आपल्याच मतदारांना पटवण्यासाठी म्हणून ट्रम्पनी इतकं मोठं पाऊल घेतलं, धाडसानी दाखवून दिलं की हा झेलेन्स्की कसा ऐकायला तयार नाहीये, नाठाळ मनुष्य आहे, तेव्हा त्याच्या सोबत मला शांतता चर्चा करणं कसं कठीण जाणार आहे त्यांनी बोलून पण दाखवलं. This deal is going to be very very difficult. तुम्हाला आठवत असेल, शेवटी उठताना ते म्हणालेले होते की अशा परिस्थितीमध्ये जो मनुष्य दुसऱ्याचा तिरस्कार करतो त्याच्या मनामध्ये रशियनांबद्दल घृणा आहे, पुतीनबद्दल घृणा आहे, त्याला सोबत घेऊन चर्चा करणं शक्य नाही, शांतता प्रस्थापित करणं हे अत्यंत अवघड काम आहे, अशी एक टिप्पणी पण ट्रम्प यांनी केलेली होती. आणि मग त्या सगळ्या हीट ऑफ the emotions म्हणतात त्याच्यामध्ये झेलेन्स्की यांची पाठवणी केली गेली, ते लंडनला गेले, मग तिथून ते आता कुठे युक्रेनला गेले असतील. या सगळ्या दरम्यान पुतीननी एकच काम केलं. पुतीनच्या लक्षात आलं की इथून पुढे शांतता जो काय करायचंय, त्यांनी तर तयारी दाखवलेली होती, शांतता होत नाही म्हटल्यानंतर पुतीननी पुन्हा एकदा हल्ल्यांना सुरुवात केली आणि आता युक्रेनला जेरीस कसं आणायचं त्याचे डावपेच पुतीन यांचे सुरू झालेले तुम्हाला दिसतात. त्याच्यामध्ये ट्रम्पनी एक काम केलंय, त्यांना वॉर्निंग दिली की मी तुम्हाला सक्त ताकीद देतो की तुम्ही हल्ले करू नका, अन्यथा तुमच्यावरचे आर्थिक निर्बंध चालू राहतील. आर्थिक निर्बंध तर आधीपासून चालू होते, त्या मेलं कोंबडा आगीला कशाला भिणार आहे अशी जी धमकी देत होते ट्रम्प, पण त्यांनी उलट काम केलेलं दिसतंय तुम्हाला. त्यांनी काय केलं तर अमेरिकेमध्ये एक व्यवस्था आहे, लक्षात घ्या, की अमेरिकेचं जे गुप्तहेर खातं आहे त्याच्याकडे जी अत्यंत गुप्त माहिती असते आणि त्यामधली जी माहिती ही महत्वाची माहिती ते ते देवाणघेवाण करत असतात आणि त्याला फाईव्ह I alliance असं म्हणतात. म्हणजे त्याच्यामध्ये कॅनडा येतो, ब्रिटन येतो, ऑस्ट्रेलिया येतो आणि न्यूझीलंड येतो. ह्या 5 देशांना मिळून अमेरिकेकडची अत्यंतिक गुप्त माहिती जी असते ती माहिती पाठवण्यात येते. त्याही लोकांना काय घडतं आहे जगामध्ये हे अचानक जर का अमेरिकेने एखादा निर्णय घेतला तर हे का झालं बाबा म्हणून डोकं खाजवायला लागत नाही, किंवा त्यांच्या त्यांच्या देशामध्ये त्यांना जर का काही कारवाई करायची असेल तर ते करण्यासाठी त्यांना एक पाठबळ मिळतं. त्याच्यामध्ये ट्रम्प यांनी आता असं सांगितलेलं आहे की अशा पद्धतीची देवाणघेवाण आम्ही बंद करतो आहोत. लक्षात घ्या तुम्ही की अशा पद्धतीने जर का इंटेलिजन्सची देवाणघेवाण बंद केली, हे अगदी सोळभोग वाटेल तुम्हाला, अतिशय की हा ठीक आहे काय बाबा केली, पण तसं नाहीये. युक्रेनमध्ये जे काही युद्ध चालू आहे ना त्याच्या मागे अमेरिकेच्या सिस्टीम्स आहेत, लक्षात घ्या. मग ती त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रोटोकॉल्स असतील, सॅटेलाइटचा वापर केला जात असेल, इंटरनेटचा वापर केला जात असेल, काही सांकेतिक गुप्त कोड असतात, पासवर्ड असतात, हे सगळे जर का विधोल्ड केले गेले की हे आता युक्रेनला द्यायचं नाही, त्यांनी मदत तर थांबवलेली आहे, सर्व प्रकारची मदत थांबल्यानंतर ह्या सगळ्या माहितीची देवाणघेवाण सुद्धा थांबवण्यात आलेली आहे. ह्याचाच अर्थ असा होतो की युक्रेनकडे हातात शस्त्र आहेत, परंतु ते आता वापरू शकतील की नाही, प्रभावीपणे वापरू शकतील की नाही, ह्याच्यावरती एक प्रश्नचिन्ह उठलंय. हा जो कन्स्ट्रेंट आहे तो काय केवळ युक्रेन पुरता नाहीये, संपूर्ण नेटो पुरता आहे. आणि नेटोमध्ये कोण येतो? ब्रिटन येतो, जर्मनी येतो, तुमचा फ्रान्स येतो, कोण स्पेन, सगळेजण येतात त्याच्यामध्ये. त्यांच्याकडे सुद्धा नेटो स्टँडर्डची शस्त्रास्त्र प्रणाली आहे. आणि मग अशा पद्धतीने जर का कोड दिले जाणार नाहीत जे रशियाच्या विरोधात वापरतील, कारण शांतता हवी आहे मला, तुम्ही या आणि शांतता प्रस्तावावर सही करा असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनाही देणं बंद झालंय. त्यांच्याकडची शस्त्रास्त्र सुद्धा जी अमेरिकन स्टँडर्ड, नेटो स्टँडर्डनी त्यांनी तयार केलेली आहे ती सुद्धा चालतील की नाही ह्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका आहे. तेव्हा अशा प्रकारे तिथे रशियाला आर्थिक निर्बंध लावायचे ज्याच्याने त्याला काही फरक पडत नाही. गेले 3 वर्ष तो तसाच लंगडत का होईना पण चालू ठेवलेला आहे त्यांनी. आणि इकडे यांची युद्ध क्षमता जी आहे ती पूर्णपणे शून्यावरती आणायची हा जो डावपेच रचला जातोय ह्याच्यामध्ये रशिया अधिकाधिक भूमी पादाक्रांत करू शकतो युक्रेनची. म्हणजे ती म्हणतात ती या देशाचे ना दोन साधारणपणे भाग पडतील, पूर्व आणि पश्चिम, अशी एक मध्ये नदी आहे, तिला निप्रो नदी म्हणतात. त्या निप्रो नदीच्या पूर्वेकडचा सगळा भाग जर का रशियाने पादाक्रांत केला तर निप्रोच्या या बाजूचा जो भाग आहे तो फक्त युक्रेनकडे उरू शकतो, बाकी काही नाही. हा सगळा भाग एकदा रशियाने भूमी पादाक्रांत केली की ते त्या भूमीवरती पाणी सोडायला तयार होणार नाहीत. ट्रम्प यांनी शांतता प्रस्तावाची बोलणी करताना झेलेन्स्की यांना स्पष्टपणे सांगितलं, जी भूमी तुम्ही गमावली ती गमावलेली आहे, ती परत मिळणार नाही, युद्ध थांबवा, पुढचं नुकसान टाळा. परंतु तो सल्ला मानला गेलेला नाही. आता नाही मानला गेला तर आणखी भूमी जाऊ द्या, कधी तुमचे पाय जमिनीला लागतात हेच आपण बघूया आता. आणि असे पाय जमिनीला लागायचे अजून वेळ आलेली नाही, म्हणजे गेले 2-4 दिवस हल्ले चालूच आहेत. आता मग युरोपियन युनियन जे आहे त्यांना अखेर त्यांच्या लक्षात आलं की ते 800 बिलियनच्या सगळ्या घोषणा बिषणा सगळं थातूर मातूर आहे, त्याच्यात काही दम नाही. तेव्हा त्यांनी झेलेन्स्कींना काढून टाकण्यासाठी म्हणून तिथे कोण चांगला मनुष्य येऊ शकतो याची चाचपणी सुरू केलेली आहे. आणि मी असं ऐकलं की त्यांचे या अगोदरचे अध्यक्ष पोरोशेंको आणि टायमोशेंको यांना पाचारण करण्यात आलेलं आहे की बाबा या बाबा आम्हाला सांगा युक्रेनमध्ये काय करता येईल म्हणून. त्या युक्रेनचे त्यांचे जे लष्करी अधिकारी आहेत ते सुद्धा कदाचित बंड करून उठतील. तेव्हा ट्रम्पनी डावपेच काय केलेला आहे लक्षात घ्या. बऱ्या बोलांनी सह्या करा, जास्त बडबड करू नका, ते मिनरल्स मला मिळणार आहेत, तुम्हाला मिळणार नाहीयेत, त्याच्यावरही सह्या करा. त्याच्या पुढे आम्ही शांतता प्रस्ताव जो आहे तो रशियाकडून मान्य करून घेऊ. हे सगळं मान्य नसेल आणि तुमच्या अंगामध्ये फारच रग असेल तर मी माझं सहकार्य बंद करतो. ते सहकार्य बंद केलं की ह्यांचा विरोध संपला, ह्यांचा प्रतिकार संपला. तिकडे रशियाला तो रोखायला कोणी नाही, त्यांनी आणखी भूमी तिकडे आपल्याला जोडून घेतली समजा तर काय होईल. पण म्हणतात ना की ती जिहादी मनोवृत्ती झालेली आहे, मी मरीन पण मी तुला मारीन. ह्या चेवाने जेव्हा माणूस बाहेर पडतो तेव्हा तो स्वतःच नुकसान करून घेत असतो, पण त्याचं भान ह्या लोकांना उरलेलं नाहीये. हळूहळू हळू का होईना भान येते. प्रत्येक क्षणी अरेच्चा आपलं चुकलं ट्रम्पच जिंकला, अरेच्चा आपलं चुकलं ट्रम्पच जिंकला असं म्हणता म्हणता अगं अगं म्हशी मला कुठे नेशी असं म्हणत म्हणत हे फरफटत चाललेले आहेत, त्याला अंत नाहीये. तेव्हा आमचे एक स्नेही आहेत, ते म्हणायचे की डोळे मिटायची पाळी येईल तेव्हा डोळे उघडतील, अशी अवस्था युरोपामधल्या अतिशहाण्या डाव्या पुरोगामी लिबरल्सची आहे. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.